राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे तुम्ही महाराष्ट्र प्रदेश महासचिव आहात. त्या अनुषंगाने तुमच्या पक्षाचे या निवडणुकीसाठी काय धोरण आखले गेले आहेत का?
खरं म्हटलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुरोगामी विचाराचा आहे. फुले शाहू आंबेडकर या विचारांना मानणारा पक्ष आहे आणि सर्व समाजाला एकत्रित घेऊन काम करणारा पक्ष आहे. आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय विजयदादा असतील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील असतील, यांची जर भूमिका पाहिली तर सर्वसामान्यांना, गोरगरिबांना आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन जाण्याचा पक्षाचे धोरण आहे. तसेच या पक्षानं असंही ठरवलेलं आहे की ज्या नगरपालिका, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील त्या संदर्भात स्थानिक पातळीत ज्या त्या आघाड्या करण्यासंदर्भात किंवा जे ते निर्णय घेण्याबाबतचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे स्थानिकचे नेते मंडळी जे निर्णय घेतील तोच हा पक्षाचा आदेश राहील असं समजण्यात येईल.
अकलूज नगर परिषदेसाठी मुस्लिम समाजाचं, अल्पसंख्याक समाजाचं म्हणा किंवा मुस्लिम समाजाचं म्हणा, 9,500च्या आसपास मतदान आहे.
बरोबर.
तर तो मतदान या निवडणुकीत निर्णायक ठरेल का असं तुम्हाला वाटतंय का?
100% निर्णायक ठरेल. त्याचं कारण असं आहे की आम्ही 2012 साली या अल्पसंख्याक समाजाची प्रगती सुधारावी म्हणून मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत व्यवसायासाठी कर्ज वाटप केलेलं आहे आणि त्यामध्ये 50% महिलांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. जवळजवळ एकूण 6,000 प्रकरणे त्या काळात आपली सोलापूर जिल्ह्यातली झाली. त्यातल्या त्यात माळशिरस तालुक्यात सर्वाधिक 3,000च्या वर प्रकरणं मंजूर झालेले आहे. त्याच्यामुळं या समाजाला आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली दादांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे प्रकरण मिळालेले, त्यांना नवीन नवीन व्यवसाय, रोजगार हे उपलब्ध झालेले आहेत. त्याच्यामुळं 100% हा मोहिते पाटील विजयदादांच्या विचारांचा मानणाऱ्या गटाला, धैर्यशील भैयांच्या बाळदादांच्या विचाराला मानणाऱ्या गटाला 100% मदत करेल, यात तीळ मात्र शंका नाही.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, अकलूज नगर परिषदची निवडणूक मोहिते पाटील गट कुठल्या चिन्हावर लढवेल असं तुम्हाला वाटतं?
ही जी निवडणूक आहे ही तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवण्याचं ठरलेलं आहे.
एक मिनिट. आता जे भाजपच्या वतीने सांगितलं जातं आहे की बाबा अकलूजमध्ये दहशत आहे, गुंडगिरी आहे, विकास नाही, रस्ते खराब आहेत, याविषयी आपणाला काय सांगायचं?
खरं म्हणलं तर अकलूजमध्ये दहशत आहे, दबाव आहे, गुंडगिरी चालते, हेच म्हणणं खरं हास्यास्पद आहे. कारण राम सातपुते ज्यावेळेस या ठिकाणी आले इलेक्शनला, 5 वर्ष तुमचं तोंड का उघडलं नाही? तुम्ही झोपला होता का त्यावेळेस? आणि आज तुम्ही पडल्यानंतर ज्यावेळेस मोहिते पाटलांनी तुमची साथ सोडली त्यावेळेस तुम्ही असे मोहिते पाटलावर गुंडगिरीचे, दबावगिरीचे आदेश वापरताय. आणि आज तुमच्याबरोबर कोण आहे? आज राम सातपुते असू द्या किंवा तुमचे पालकमंत्री असू द्या, कोणी असू द्या, त्यांच्याबरोबर असणाऱ्या गाड्याच्या ताफ्यात कोणाच्या गाड्या आहेत? गुंड लोकांच्या गाड्या आहेत. गुन्हेगारी स्वरूपातले लोक आज तुमच्याबरोबर आहेत. एक तरी मोहिते पाटलाकडे कार्यकर्ता दाखवावा गुंडगिरी स्वरूपातला. माझं त्यांना आव्हान आहे की मोहिते पाटलांचा कार्यकर्ता दाखवा की ज्यानं गुंडगिरी केली, दमदाटी केली, दबाव आणलाय, मर्डर केलेत, खून केलेत, असं एक तरी कार्यकर्ता दाखवा. आणि जो जो कार्यकर्ता आहे तो मोहिते पाटलांच्या पक्षातला एखादा पदाधिकारी तरी आहे का हे दाखवावं.
गांजाची गाडी सोडवली.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की बाबा ते गुंडगिरीचे आरोप करतात, दहशतीचे आरोप करतात, तर त्यांच्याच पाठीमागे गुंडगिरी आणि दहशतवाद पसरवणारे लोक आहेत.
यस, हो, खरं आहे. त्यांच्याच बरोबर आज जे भाजपमध्ये प्रवेश केलेली बरीचशी मंडळी आहेत, हे सगळे गुन्हेगारी स्वरूपात आहेत, 2 नंबरचे आहेत. आणि आपण तपासून पाहावं. आपण आजही माझं आव्हान आहे, व्हिडिओ कॅसेट पाहावेत, त्यांचे फोटो पाहावेत, पाठीमागं असणाऱ्या गाड्यांचे नंबर पाहावेत आणि ती लोकं तपासावी. ते गुन्हेगारी प्रवृत्तीचेच लोक आहेत आणि त्यांना घेऊन हेच राजकारण करायचं. आणि अकलूजची नगर परिषद जर ह्या अशा लोकांच्या ताब्यात गेली तर आज जे बीडचं नाव गुन्हेगारी क्षेत्रात घेतलं जाते तसं पुढच्या भविष्य काळात अकलूजचं नाव घेतलं जाईल. आणि आज खरं म्हणजे तर अकलूज ही पूर्वी ग्रामपंचायत होती, अशी या खंडात सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आणि 1 नंबरवर मोहिते पाटील यांनी नेलेली ही ग्रामपंचायत होती. आणि जर या नगरपालिकेचं आशिया खंडात पुन्हा गतवैभव प्राप्त करायचं असेल आणि आशिया खंडात नंबर 1ची नगरपालिका करायची असेल तर आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली, बाळदादांच्या विचाराचा, धैर्यशील मोहिते पाटील शिवबाबा यांच्या विचारांचा ही पॅनल हे निवडून येणं फार गरजेचं आहे.
पण याच राम सातपुतेबर वकील साहेब माने पाटील कुटुंब जोडलं गेले, रोज नवनवीन पक्षप्रवेश होत आहेत, तर त्याबद्दल काय वाटतंय?
नाही, माने पाटील कुटुंब हे का गेलं ह्याचाही आपण विचार करा. त्यांचं कर्तृत्व काय, त्यांनी काय कार्य केलं, समाज याचे किती संस्था त्यांनी उभा केल्या, जे काही वैभव मिळालं माने पाटलांनी ते सगळं मोहिते पाटलांमुळेच त्यांना मिळालं होतं. जी सातपुते साहेबांनी अकलूजमध्ये दहशत आहे, गुंडगिरी आहे असं जे वक्तव्य केलेलं आहे, तसेच दादा तांबोळी मर्डर कोणी केला असा प्रश्न त्यांनी केला आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की जे प्रकरण दादा तांबोळीचं घडलं होतं त्या प्रकरणावर न्यायालयीन प्रक्रिया झाल्या, त्यातून आरोपी न्यायालयात गेले, न्यायालयात त्यांची कामकाज झालेलं आहे. परंतु आज केवळ या नगरपालिकेच्या उद्देशानं, निवडणुकीच्या निमित्तानं मोहिते पाटलाला बदनाम करण्यासाठी अशा प्रकारचे खोटे आरोप हे सातपुते करीत आहेत. माझं एकच आव्हान आहे सातपुते साहेबांना, हे अकलूज आहे, हे बीड नाही. आज जर नाव घेतलं बीडचं तर लोक वाल्मिक कराडला बघतात, पण अकलूजमध्ये बघितलं तर मोहिते पाटलांना बघतात. तुम्हाला राजकारण करायचं आहे तर विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करा, असे खोटे आरोप आणि बदनामीकारक आरोप आपण करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. आमिषे दाखवली जातात, पैशाचे प्रलोभनं दिली जातात आणि काही उमेदवारीवर नाराजी असेल ती लोक तिकडे जात आहेत, पण ह्याचा अजिबात काही फरक पडणार नाही. 100% ही विजय मोहिते पाटील विचारांची सत्ता या ठिकाणी येणार.
एक शेवटचा प्रश्न वकील साहेब तुम्हाला, आम्ही जनमत घेत असताना अकलूज नगर परिषदेच्या एरियातील जनतेला एक प्रश्न आम्ही सारखा विचारतोय की अकलूज नगर परिषदेवर सत्ता कुणाची येणार, 26 नगरसेवकापैकी मोहिते पाटील गटाची किती येतील आणि नगराध्यक्ष जो SC समाजासाठी राखीव झालेला आहे त्या पदासाठी कोणती उमेदवार किंवा कोणत्या पक्षाचे उमेदवार निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, 100% ही आदरणीय विजयदादा, बाळदादा, धैर्यशीलबाई, शिवबाबा यांच्या विचारांचं जे पॅनल येईल त्याची सत्ता या ठिकाणी येणार आणि जो नगराध्यक्ष पदाला जे उमेदवार असेल आदरणीय विजयदादांनी किंवा बाळदादांनी, धैर्यशीलबाईंनी, शिवबाबांनी जो उमेदवार नगराध्यक्ष पदाला दिला आहे तो 100% निवडून येणार आणि तोच नगराध्यक्ष होईल. कारण मोहिते पाटील हे संयमी नेतृत्व आहे. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन प्रत्येकाची चर्चा करून निर्णय घेऊन मगच उमेदवार दिले जातात. तर याही वेळेस त्यांनी प्रत्येकाची मुलाखत घेऊन योग्य विचाराचा योग्य निर्णय नक्कीच चांगला उमेदवार या ठिकाणी देण्याचा प्रयत्न होणार आहे. त्याच्यामुळं मोहिते पाटलाची सत्ता ही
सुरू आहे. या दरम्यान भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी मोहिते पाटलावर टीकास्त्र सोडण्याचा प्रयत्न जोरात चालू केलेला आहे. या संदर्भात तुम्ही पहिल्यांदा काय सांगाल?
खरं म्हणजे राम सातपुते हे बीडचे आणि त्यांना या तालुक्यात 5 वर्षे संधी दिली. संधी दिल्यानंतर परत ते उभे राहिले आणि पडले. या त्यांची मानसिकता बघितली तर ते पडल्यामुळे नैराश्यात गेलेले आहे. त्यांचे मानसिक संतुलन बिघडल्याचं दिसत आहे. वास्तविक पाहता त्यांनी आरोप जो केला जयश्री शंकरराव मोहिते पाटील यांच्यावर, हे त्यांनी शिक्षण संस्थेची अजित गांधी यांची जागा हडप केल्याची. मला एकच सांगायचं आहे आमदारांना, आमदार साहेब, तुम्ही विधानसभेसारख्या संसदीय कामकाजात भाग घेतलेल्या व्यक्तीनं, कायद्याचं ज्ञान असलेल्या व्यक्तीनं अशा प्रकारची वक्तव्य करणं हे त्यांना शोभत नाही. खरं पाहिलं तर ही जी जमीन आहे ती शिक्षण प्रसारक मंडळ यांना यापूर्वी शासकीय ह्याच्यातून मिळालेले आहे. तसा आदेश त्या काळातल्या कलेक्टर साहेबांनी त्या जमिनीचा ताबा त्यांना दिलेला होता. आणि त्यानंतर अजित गांधी यांनी मेहरबान कोर्टात माळशिरस येथील न्यायालयात कोर्टात दावा दाखल केला होता. त्या दाव्यामध्ये त्यांनी मनाई हुकूम मागितला होता. तो मनाई हुकूम नामदार उच्च न्यायालयाने सुद्धा नामंजूर केलेला आहे, नामदार सुप्रीम कोर्टाने सुद्धा नामंजूर केलेला आहे. एवढं होऊन त्या दावा हा माळशिरस न्यायालयात चालला आणि ह्या कामकाज चालू असताना दरम्यानच्या काळात अजित गांधी यांनी कोर्ट कमिशनरची मागणी केली. आता कोर्ट कमिशनर म्हणजे काय, की प्रत्यक्ष ही जागा आहे की नाही हे पाहणं फार गरजेचं आहे. तसा अर्ज दिल्यानंतर कोर्ट कमिशनरने पाहणी केली. त्या पाहणीमध्ये असे आढळून आले की ही जागाच अस्तित्वात नाही. त्यानंतर तो रिपोर्ट न्यायालयात गेल्यानंतर पुन्हा त्यांनी मागणी केली की ह्या जमिनीचं परत आम्हाला रिपोर्ट मान्य नाही, तो परत करावा म्हणून मेहरबान कोर्टाने परत कोर्ट कमिशनर नेमला आणि जागेची मोजणी केली. तेव्हा त्या रिपोर्टमध्ये असं आढळून आलं की सदरची जागा ही रस्त्यात गेलेली होती. त्याच्यामुळं जर जागाच अस्तित्वात नसेल आणि जर ती जागा अस्तित्वात नसलेल्या जागेचं तुम्ही आज मालकी हक्क सांगत असाल तर आमदार साहेबांना माझं आव्हान आहे स्पष्ट की तुम्ही कायद्याचा अभ्यास करा, तुम्ही कागदपत्र पहा, ज्या कागदपत्राच्या आधारे आज त्या जागेचा निकाल शिक्षण प्रसारक मंडळाच्या बाजूने लागलेला आहे ते पण पाहावं, मग विचार करून आपण असले खोटे आरोप करावे. मग नैराश्यातून मोहिते पाटील कुटुंबियांना ह्या इलेक्शनद्वारे बदनाम करण्याचा हेतू आहे, तो आपण बदनाम करू नये. अकलूजची जनता त्याला सडोतोड उत्तर देईल.
एवढंच बोला.